सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. रविवार 18 जानेवारी 2026 या वर्षाची पहिली अमावस्या आलेली आहे. पौष अमावस्या, दर्श मौनी अमावस्या आलेली आहे. खूप महत्त्वाचा दिवस आहे. अमावस्या प्रारंभ होणार आहे 17 जानेवारी उत्तर रात्री 12 वाजून 3 मिनिटांनी अमावस्या प्रारंभ होईल आणि अमावस्या समाप्ती ही 18 जानेवारी उत्तर रात्री 1 वाजून 22 मिनिटांनी अमावस्या तिथी समाप्त होणार आहे. रविवारी संपूर्ण दिवस रात्र अमावस्या तिथी असणार आहे. जे काही उपाय सेवा करायचे आहे आपल्याला संपूर्ण दिवस रात्र हे उपाय सेवा करता येणार आहे. तर रविवारी सर्वांनी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात हे 2 थेंब तेलाचे, एक तेल मी आता सांगत आहे, प्रत्येकाने लहान लेकरापासून मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी हा उपाय आवर्जून करा. पौष महिन्याचा शेवटचा दिवस आहे आणि पहिली अमावस्या आहे, वर्षाची पहिली अमावस्या. जे काही त्रास असतील, मानसिक, शारीरिक, शत्रुपीडा असेल, पितृदोष असतील, काही ग्रहदोष असतील, काही आजारपण असेल मागे, आर्थिकदृष्ट्या तुम्हाला खूप त्रास आहे, तर आंघोळीचा हा उपाय सर्वांनी जरूर करा. नक्कीच फरक जाणवेल तुम्हाला तुमच्या आयुष्यात. तर रविवारी 18 तारखेला पहिल्या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला हे एक तेल टाकायचं आहे, ते म्हणजे तिळाच्या तेलाचे 2 थेंब घेऊन या महिलांनो, थोडं का होईना तिळाचं तेल घेऊन या आणि लहान लेकरांपासून मोठ्या व्यक्तीपर्यंत 2-3 थेंब तिळाचं तेल टाका. ते तिळाचं तेल आंघोळीच्या पाण्यात टाकताना तुमच्या इष्ट देवतांचं नामस्मरण करा, स्वामींचं नाव घ्या किंवा तुम्ही ज्या देवांना मानतात, देवी आईला मानतात त्या देवांचं नामस्मरण करा आणि ते 2 थेंब तिळाच्या तेलाच्या आंघोळीच्या पाण्यात टाका. थोडंसं गंगा जल असेल तर माघ स्नान तीर्थक्षेत्री केल्याचं सुद्धा पुण्यफळ मिळेल, म्हणून गंगाजल पण टाका आणि 2 थेंब तिळाचं तेल टाका आंघोळीच्या पाण्यात. नाही फरक जाणवला तर मला बोला. आंघोळीचा हा उपाय सर्वांनी करायचा आहे. फरशी पुसताना या दिवशी घरदार स्वच्छ करा महिलांनो. काही अडगळ असेल फेकून द्या. नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. घरात जी काही अडगळ असेल, नकारात्मकता निर्माण करणाऱ्या वस्तू असतील ना, लागत नसणाऱ्या वस्तू खरंच टाकून द्यायच्या आहे. आणि अमावस्याला तर हा उपाय जरूर करा सर्वांनी. फरशी पुसताना, घराची फरशी पुसताना थोडीशी तुरटी टाका, थोडं जाडं मीठ टाका, हळद टाका, गोमूत्र टाका, गुलाबजल टाका, एखादी कापराची वडी टाकून द्या. संपूर्ण घरातली नकारात्मकता असेल, काही वास्तुदोष असतील, सगळे निघून जातील आणि घर पवित्र होईल, सकारात्मकता येईल तुमच्या घरात.
घर भाड्याचं असो, स्वतःचं असो, हा उपाय सर्व महिलांनी आवर्जून करा. महिलांनो, जर असं लवकर उठा या दिवशी. जेवढे उपाय होतील ना, वर्ष सोन्यासारखं जाणार आहे. पहिली अमावस्या आहे, उपाय सर्व झालेच पाहिजे आपल्या घरात. घरदार स्वच्छ केल्यानंतर आवर्जून घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदी कुंकू वाहून उंबरठ्याची दोन्ही साईडला आपण पावलं लावलेलीच असतात देवी आईची, त्यावर हळदी कुंकू फुलं वाहून छान पूजा करा. सकाळी सुद्धा माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी एक दिवा लावून द्या. नाही लावता आला किमान संध्याकाळी तरी आपल्या मुख्य दाराशी दिवा जरूर लावा महिलांनो. आणि सकाळी उंबरठा पूजन केल्यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहे तुम्हाला, त्यात थोडीशी पिवळी मोहरी ठेवायची आहे. आता पिवळी मोहरी नसेल, थोडीशी पांढरी तीळ ठेवा, त्यावर 2 किंवा 5 लवंग ठेवायच्या आहे, 2 कापराच्या वड्या ठेवा. एका साईडला तुम्हाला कोपऱ्याला उंबरठ्यावरच ठेवून द्यायच्या आहे या वस्तू, कुणाचा पाय लागणार नाही अशा पद्धतीने एका कोपऱ्याला ठेवून द्यायच्या आहे. संध्याकाळी मुख्य दारात उभं राहायचं आहे तुम्हाला, दिवा अगरबत्ती करून घ्यायची आहे महिलांनो. आणि ज्या मातीच्या पंतीत या वस्तू ठेवलेल्या आहे त्या मुख्य उंबरठ्यावर येण्या जाण्याच्या रस्त्यात तुम्हाला घ्यायचं आहे. थोड्या वेळ कुणाला येऊ देऊ नका, ये जाय करू देऊ नका. आणि त्या वस्तू तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करून त्या जाळून टाकायच्या आहे. तुमच्या घरात कधीच कुणाची वाईट नजर बाधा तुम्हाला बाधणार नाही, असा सुंदर उपाय आहे. म्हणून सकाळीच पहिल्या अमावस्येला, वर्षाची पहिली अमावस्या पौष अमावस्येला या वस्तू घराच्या उंबरठ्यावर ठेवून द्या. सकाळी थोडी दुपार झाली चालेल, पण ठेवून द्या. आणि संध्याकाळी नाही जमलं, संध्याकाळी थोडी रात्र झाली, 8-9 वाजले तरीही चालेल, पण त्या वस्तू मुख्य उंबरठ्यावर जाळून टाकायच्या आहे तुम्हाला. खूप सुंदर अनुभव येतील. जे काही दुःख दारिद्र्य अडीअडचणी असतील, कोणाची नजरबाधा असेल, संपूर्ण तिथंच नष्ट होऊन जाईल आणि तुमच्या घराला एक रक्षण कवच प्राप्त होईल. दर अमावस्येला पौर्णिमेला असा उपाय जर केला ना, खरंच चांगला अनुभव येतो आपल्या घरात. आपल्याला पौष अमावस्येला देवघरातील देवांची छान अशी पूजा करायची आहे. दुधाने अभिषेक घाला, पंचामृताने घाला, देवांची छान अशी पूजा करायची आहे. देवांना फुलं पानं अर्पण करायची आहे. दुर्वा अर्पण करा गणपती बाप्पाला, महादेवांना बेल अर्पण करा. बाळकृष्णाची मूर्ती असेल, विठू माऊलीची तुळस अर्पण करा. फुलं वगैरे वाहून छान पूजा करायची आहे. गोडाधोडाचा नैवेद्य, साधी खडी साखर जरी तुम्ही नैवेद्यात ठेवली ना चालेल, पण नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. देवघरात एक अखंड दिवा लावून ठेवा महिलांनो. त्या दिव्यातसुद्धा एक कापराची वडी आवर्जून टाका, 2 लवंग टाका, आवर्जून टाका. दिवा स्वच्छ पुसून घ्या, आधी धुवून घ्या, पुसून घ्या, आधीची वात असेल काढून टाका.
नवीन दुहेरी वाट टाका. तुम्ही फुलवाट टाकून तुपाचा लावत असाल तो पण नीट स्वच्छ धुवून घ्या. पुन्हा फुलवाट टाका, तूप टाका आणि तो दिवा लावा. एक अखंड तेलाचा दिवा लावून ठेवा. तिळाचं तेल असेल, मोहरीचं असेल तर अतिशय उत्तम. नसेल तर तुम्ही जे देवांच्या दिव्यांसाठी तेल वापरता ते तेल जरी टाकलं, एक कापराचा तुकडा टाका दिव्यात, 2 लवंग टाका, दिव्याची हळद कुंकू वाहून पूजा करा. दिव्याखाली आसन द्या. तांदळाची रास जरी केली ना चालेल, पण आसन देऊन दिवा ठेवायचा आहे. ताटली असेल तर अतिशय उत्तम. असा एक अखंड दिवा प्रत्येक आईने देवघरात पौष अमावस्येला लावून ठेवायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी एक दिवा आपल्या पित्रांसाठी सुद्धा लावायचा आहे. महिलांनो, मातीची पंती जरी घेतली तरीही चालेल. एक दिवा तयार करायचा आहे तेलाचा, दुहेरी वाट टाका, तेल टाका आणि तो दिवा तयार करून एखादा कागद वगैरे घ्या त्याच्या खाली आणि तो दिवा तुम्हाला घराबाहेर दक्षिणेकडं तोंड करून लावायचा आहे. पित्रांचं स्मरण करा. तुम्हाला ज्या इच्छा असतील, समस्या असतील, पितृदेवांना बोलून दाखवायचं आहे. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करा आणि तो दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेकडं लावायचा आहे. नंतर दिवा शांत झाल्यानंतर एखाद्या झाडाखाली जरी टाकून दिला, तुम्ही ठेवून दिला किंवा वाहत्या पाण्यात टाकून दिला, पुन्हा तो दिवा नाही वापरला तरीही चालेल. आता नाही तुम्हाला घराच्या बाहेर जागा, फ्लॅटमध्ये राहताय, काहीच जागा नाही, तुम्हाला लावू देत नाही, तर मग काय करायचं, तोच दिवा तुम्ही घरात माठाजवळ दक्षिणेकडं तोंड करून जरी लावला ना चालेल. माठाजवळ पितृदेवतांचं स्थान असतं हे सर्वांनाच माहीत आहे. माठाजवळ दिवा लावा. तो दिवा तुम्ही नेहमी जरी वापरला ना तरी चालेल. फक्त जेव्हा बाहेर दक्षिणेकडं तोंड करून दिवा लावाल ना तर तो तुम्ही विसर्जन करत जा. आणि जेव्हा घरात माठाजवळ दिवा लावतात ना तर तो तुम्ही दररोज वापरला किंवा पुढील अमावस्येला तोच दिवा धुवून पुसून घेतला, पुन्हा तेल वाट टाकली आणि पुन्हा माठाजवळ लावला तरीही चालेल. तो दिवा तुम्ही घरात ठेवा. पितृदेवांच्या नावाने तो दिवा नेहमी तुम्ही वापरू शकता. मातीची पंती घ्या किंवा इतर दिवा असेल तुमच्याकडं, पण माठाजवळ संध्याकाळी पितृदेवांच्या नावाने एक दिवा जरूर लावावा. आपल्याला नाही वेळ मिळत ना पितरांची सेवा करायला, मग अमावस्येला, दर अमावस्येला पितृदेवांच्या नावाने एक दिवा आवर्जून लावावा. बघा, काही ठिकाणी तर काही महिला रोज देवघरात दिवा लावतात, तुळशीजवळ, मुख्य दाराशी आणि एक पितृदेवांसाठी माठाजवळ सुद्धा नित्य नियमाने दिवा लावतात. आता नाही काही वेळा जमत आपल्याला, मग अमावस्येला तरी एक थोडा वेळ का होईना चालेल, पण संध्याकाळी पितृदेवांच्या नावाने माठाजवळ एक दिवा जरूर लावा. बऱ्याचशा अडचणीतून आपल्याला मार्ग मिळायला लागतात, पितृदेव प्रसन्न राहतात, पितरांचे भरभरून आशीर्वाद मिळतात, मुलाबाळांची प्रगती होते, घरात अडलेली कामं असतात ते सुरळीत पार पडतात, घरात मुलं मुली मोठे झालेले असतील, लग्नकार्यात काही अडीअडचणी असतील त्यातून सुद्धा मार्ग मिळतात आणि योग्य ठिकाणी लग्नकार्य होऊन जातं.
संतान प्राप्ती होत नसेल, घरात लक्ष्मी टिकत नसतील तर यामुळे म्हणजे पितृदोषामुळे सुद्धा बऱ्याच अडचणी आपल्यासमोर उभ्या राहतात. मग दर अमावस्येला न चुकता असा दिवा जर लावला ना आपण तर खरंच सांगते 100% पितृदोष नक्कीच दूर होतो. अडीअडचणीतून आपल्याला मार्ग मिळतात आणि आपल्याला सर्व सुख समृद्धीची प्राप्ती होते. पौष अमावस्येला रविवारी थोडासा घासभर भात शिजवायचा आहे. महिलांनो आठवणीने करा. पितृदेवांची ही सेवा प्रत्येकाने जरूर करायची आहे. कावळ्याला दुपारी 1 ते 1 वाजेपर्यंत जरी हा उपाय केला ना तुम्ही 12 वाजता 1 वाजता तरीही चालेल. थोडासा भात शिजवायचा आहे. ताजं चमचाभर दही टाका, थोडीशी चिमूटभर साखर टाका. पत्रावळी असेल, डिश असेल त्यावर तो भात ठेवायचा आहे आणि दक्षिण दिशेकडं घराबाहेर दाराबाहेर तो भात ठेवून यायचा आहे. नमस्कार करा, पितृदेवांचं नामस्मरण करा आणि तुम्हाला घरी यायचं आहे. मागे वळून पाहू नका. चिमणं खातंय, पाखरं खातंय, कबूतर खातंय, तुम्ही तुमचं कर्तव्य केलेलं आहे. पितृदेवांसाठी वर्षाच्या पहिल्या अमावस्येला पितृदेवांच्या नावाने कावळ्याला घास देत आहात ना, हेच तर आपलं चांगलं कर्म आहे. बाकी सगळे आपल्या स्वामी बघत आहे. पितृदेवता नक्कीच प्रसन्न होतील. आपले लेकरं घासातला घास काढून आपल्याला ठेवतात, हेच पितृदेव बघतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून कावळ्याला असा एक ताजा भाताचा घास थोडं दही साखर टाकून आवर्जून खाऊ घाला. घराजवळ गाय असेल तर ताजी चपाती घ्या, तूप लावा, गूळ ठेवा आणि स्वतःच्या हाताने गाईला, गोमातेला सुद्धा, पौष अमावस्या आहे, मोठी अमावस्या आहे, गाईला सुद्धा खाऊ घालायचा आहे घास. आणि मग तुम्ही जेव्हा आपण उपाशी राहिलो तरीही चालेल, पण पितृदेवांसाठी आपल्याला कावळ्याला सुद्धा घास द्यायचा आहे आणि गोमातेला सुद्धा आधी पहिली चपाती खाऊ घालायची आहे. यामुळे काय होतं, पूर्वजांमध्ये काही सवाष्ण गेलेल्या असतील त्यासुद्धा तृप्त होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात आणि घरातल्या गृहलक्ष्मीला जे काही त्रास असतात ते सुद्धा दूर होतात आणि घरात सुख शांती येते, लक्ष्मी टिकून राहते. म्हणून गोमातेची सुद्धा सेवा करा आणि कावळ्याची सुद्धा ही सेवा आवर्जून करा. घराजवळ शिव मंदिर असेल तर शिव मंदिरात जाऊन शिवशंकरांना अभिषेक करायचा आहे. साधा पाण्याने जरी केला तुम्ही, पाण्यात तीळ टाका, पांढरी टाका, काळी टाका, पण देवांना छान असा तीळ मिश्रित पाण्याने, तीळ मिश्रित दुधाने शिवशंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. बेल फूल अर्पण करा. पहिली मोठी दर्श अमावस्या आहे, मौन अमावस्या आहे. सर्वांनी काही नाही जमलं ना तुम्हाला तरीही चालेल, पण शिव मंदिरात जाऊन शिवशंकरांना अभिषेक करा. तिथं एखादा दिवा लावता आला, तुपाचा लावा, तेलाचा लावा, शिवशंकरांसमोर पहिल्या अमावस्येला दिवा जरूर लावा. बेल फूल अर्पण करा. घरी येताना एखादं बेलपत्र घेऊन या किंवा तुम्हाला काही त्रास असेल तर महादेवांना नमस्कार करा, मनातली इच्छा बोला आणि महादेवांसमोरच थोडं जलाधारीच्या इथून तीर्थ घ्या, स्वतः प्यायचं आहे. एक बेलपत्र तुम्ही स्वतः चावून चावून खायचं आहे. घरात कुणाचं आरोग्य नीट नाही, काही त्रास आहे, त्या व्यक्तीला सुद्धा शिवपिंडीवरून एक बेलपत्र उचलून आणा आणि ते स्वतः तुमच्या हाताने त्या व्यक्तीला खायला द्यायचं आहे. अनुभव सोन्यासारखेच येणार आहे. शिवशंकर जे आहे तुम्हाला सर्व काही इच्छा प्राप्ती करून देतील आणि तुमच्या मागच्या ज्या अडचणी आहे त्या नक्कीच नष्ट करतील. अशी ही सुंदर सेवा आहे, जरूर करा. अमावस्या तिथी जशी पितृदेवतांना समर्पित असते तशी संपूर्ण अमावस्या तिथी ही महादेवांना समर्पित असते. त्याचबरोबर लक्ष्मी नारायणांना सुद्धा ही अमावस्या तिथी समर्पित असते. म्हणून या दिवशी लक्ष्मी नारायणांची सुद्धा सेवा करा. व्यंकटेश स्तोत्र पठण करता आलं तर जरूर पठण करा. विष्णू सहस्त्रनामावली पठण करा. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, किमान 11 वेळा महिलांनो कुंकुमार्चन करायचं आहे. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः मंत्र जपा आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीवर आवर्जून या अमावस्येला, पहिली अमावस्या आहे, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करा. दुसऱ्या दिवशी ते कुंकू नीट एखाद्या डबीत ठेवून द्यायचं आहे. वर्षभर कपाळी लावा, सुख समृद्धी वाढेल, सुख सौभाग्य वाढेल आणि माता लक्ष्मी तुमच्या घरात अखंड वास करेल. कधीच कशाची कमी पडणार नाही तुम्हाला. वर्षाच्या पहिल्या अमावस्येला पिंपळाचे पूजन सर्वांनी करायचं आहे. पिंपळाचं झाड प्रत्येकाच्या घराजवळ असतं. बरोबर जाताना पाण्यात चमचाभर दूध टाकून घेऊन जा. पिंपळाखाली पाणी अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला एक दिवा लावायचा आहे. तिळाचं तेल असेल, मोहरीचं तेल असेल, जे तेल असेल दिव्यात टाका, दुहेरी वाट टाका, मातीची पंती जरी लावली चालेल. पिंपळाखाली एक दिवा लावा, गुळाचा खडा ठेवा. एखाद्या कागदावर झाडाचं पान पडलेलं असेल त्यावर एक गुळाचा खडा ठेवा. 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपायचा आहे. प्रदक्षिणा घालायची आहे. 21 घाला, 11 घाला, पिंपळाला प्रदक्षिणा घाला आणि या दिवशी स्पर्श आवर्जून सर्वांनी करा. उजव्या हाताने पिंपळाला स्पर्श करायचा आहे. तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि पिंपळाखाली एखादं पान पडलेलं असेल, चांगलं स्वच्छ नुकतंच पडलेलं आहे असं पान जर तुम्हाला मिळालं तर घरी घेऊन यायचं आहे. आवर्जून घरी घेऊन या, पण ही गोष्ट कुणालाच सांगू नका. गुपचूप मौनी अमावस्या आहे, मौन धरायचं आहे आणि शांततेत मौन धरून गुपचूप आपल्याला पूजा करायची आहे पिंपळाची. आणि पिंपळाच्या झाडाखालून एखादं पान पडलेलं दिसलं, खाली पडलेलं, तोडत बसू नका. पडलेलं असेल एखादं पान ते घरी घेऊन यायचं आहे. स्वच्छ ते पान धुवायचं आहे. देवघरात बाहेर जागा असेल, देवांजवळ नाही, एकदम बाहेर देवघराजवळ बाहेर जागा असेल तिथं ते पान ठेवायचं आहे. तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि तुमच्या मनातील ज्या इच्छा आहे, ज्या समस्या आहे त्या पानावर तुम्हाला हळदी कुंकू वाहताना बोलायचे आहे आणि ते पान तुम्हाला रात्रभर देवघराजवळच ठेवायचं आहे. तुम्हाला देवघरात नसेल ठेवायचं, वेगळा छोटासा पाट असेल देवघराजवळ मांडा, त्यावर जरी तुम्ही ते पान ठेवलं, हळदी कुंकू वाहिलं, तुमच्या इच्छा समस्या बोलून दिवस रात्र ते पान राहू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सोमवारी ते तसं तसं पान, हळदी कुंकू वाहिलेलं पान उचलून घ्यायचं आहे आणि ज्या पिंपळाच्या झाडाखालून तुम्ही ते पान आणलेलं आहे तिथं कोपऱ्याला मुळाशी ते पान ठेवून यायचं आहे. याचा अर्थ तुमच्या घरातल्या समस्या तुम्ही पिंपळाखाली ठेवून आलेल्या आहेत. तुम्हाला कधीच कुठल्या समस्या जाणवणार नाही. सगळ्या समस्यांचा नाश झालेला आहे. कुणी त्रास देत असेल, कुठली बाधा असेल, आरोग्य नीट नसेल, घरात लक्ष्मी टिकत नसेल, ज्या पण समस्या असतील, तुमचे कामं नीट होत नसेल, यश मिळत नसेल, प्रगती होत नसेल, तुमच्या मनाप्रमाणे होत नसेल, सर्व समस्यांचा नाश होईल आणि तुम्हाला दिवस रात्र प्रगती मिळायला लागेल. घरात पैसा टिकून राहील, लक्ष्मी नारायणांची कृपा होईल. असा पिंपळाच्या पानाचा उपाय सर्वांनी आवर्जून करा. गुपचूप एक पिंपळाचं पान घरी घेऊन या, पूजा करा. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळीनंतर ते पान ज्या पिंपळाच्या झाडाखालून उचलून आणलं होतं तिथं एखाद्या कोपऱ्याला ठेवून यायचं आहे. कुणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी ठेवून द्या पिंपळाखाली. नाही अनुभव आला तुम्हाला 24 तासाच्या आत तर तुम्ही मला बोला. सर्व सर्व समस्या निवारण होईल आणि इतकं सुख समृद्धी तुम्हाला प्राप्त होईल. पौष अमावस्येला सर्वांनी तुळशी मातेची सुद्धा सेवा करायची आहे. महिलांनो, तुळशीला हळदी कुंकू अर्पण करा, दूध चमचाभर अर्पण करा, चिमूटभर हळद अर्पण करा. पुन्हा तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जिथं नारायणांची सेवा होते ना त्या घरात कधीच कशाला माता लक्ष्मी कधीच कशाला कमी पडू देत नाही. म्हणून तुळशीची सुद्धा सेवा करायची आहे. तुळस तोडू नका, तुळशीची सेवा करायची आहे. मुख्य दाराशी सुद्धा सकाळ संध्याकाळ एक दिवा माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी जरूर लावून ठेवा महिलांनो. अमावस्येला मुलांवरून थोडासा भात उतरवून टाका महिलांनो.
भात नसेल उतरवायचा, मूठभर तांदूळ उतरवून टाकायचे आहे किंवा तुम्हाला नारळ परवडत असेल एक नारळ मुलांवरून उतरवून टाका. नाही नारळ उतरवता येत, तुरटीचा खडा उतरवून टाका, मीठ मोहरी उतरवून टाकू शकता. मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे. मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत या वस्तूंपैकी एक वस्तू कुठलीही तुम्हाला जी घेता येईल ती वस्तू घ्या. नारळ घ्या, तुरटीचा खडा घ्या, मीठ मोहरी घ्या, थोडासा भात घ्या किंवा तांदूळ घ्या. मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत नीट ओवाळून घ्यायचा आहे आणि घराबाहेर एखाद्या कोपऱ्याला टाकायचा आहे. कृपया वर्षाची पहिली अमावस्या आहे, उतारे करा, ओवाळून टाका वस्तू, पण एखाद्या कोपऱ्याला टाका. आपली इडापिडा दुसऱ्यांना देऊन आपली इडापिडा कधीच उतरत नसते, कुणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी उतरवलेल्या ओवाळलेल्या वस्तू पहिल्या अमावस्येला, वर्षाच्या पहिल्या अमावस्येला मुलांची नजर बाधा दृष्ट जरूर काढून टाका महिलांनो. त्याचबरोबर आपल्या घरावरून सुद्धा एक नारळ ओवाळून टाकायचा आहे. चांगला नारळ घ्या, लहान घ्या, मोठा घ्या, नियम नाही. चांगला पाणीदार नारळ घ्यायचा आहे. शेंडी दाराकडं आली पाहिजे, घराकडं, असा दोन्ही हातात तो नारळ पकडायचा. घरातल्या कर्त्या महिलेने किंवा कर्त्या पुरुष दादांनी हा उपाय करायचा आहे. आपल्या घरासाठी उपाय आपणच करा, दुसऱ्यांकडून करून घेऊ नका. सकाळी करा, संध्याकाळी करा, अगदी रात्रीच्या 12च्या आत जरी तुम्ही उपाय केला ना हा चालेल. एक नारळ घ्यायचा आहे, घराच्या बाहेर जायचं आहे, दाराकडं आपल्या घराकडे तोंड येईल असं उभं राहायचं. नारळाची शेंडी आपल्या घराकडं आली पाहिजे असा नारळ धरायचा. वरच्या चौकटीपासून घराच्या उंबरठ्यापर्यंत असा नारळ 7 वेळा नीट ओवाळून घ्यायचा आहे, उतरवून घ्यायचा आहे. उतरवताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ स्वामींचा मंत्र जपा, तुमच्या इष्ट देवतांचा मंत्र जपा. नीट हळूच आपल्या मनातील इच्छा बोलून, समस्या बोलून तो नारळ 7 वेळा ओवाळून घ्यायचा आहे आणि घराबाहेर डस्टबिनमध्ये फेकून द्यायचा आहे. फ्लॅटमध्ये राहतो आणि डस्टबिन आपले घरात असता, म्हणून तो उतरवलेला नारळ चुकूनसुद्धा घरात आणू नका महिलांनो, दादांनो. सरळ तो नारळ घेऊन जायचा, जिथं डस्टबिन असेल तुमच्या घराबाहेर त्यात तो टाकून द्यायचा आहे. कुठंही फेकू नका, कुणाचे पाय पडतील, कुणाला त्रास होईल आपल्यामुळे असा तो नारळ फेकू नका. चुकूनसुद्धा या चुका करू नका. अमावस्या, पौर्णिमा कुठंही काहीही फेकलेलं असतं, चुकीची गोष्ट आहे. लिंबू मिरची फेकलेले असतात किंवा नारळ, लहान लेकरं येतात, आपली इडापिडा देऊन आपली इडापिडा देव कधीच उतरवत नसतो.
नारळ उतरवा. मी म्हणत नाही, अमावस्या पौर्णिमा अशी तिथी असते की नजरबाधा उतरवण्याची ही तिथी असते. उतरवा, पण डस्टबिनमध्ये टाका. बघा, क्षणात तुमच्या घराला, मुलांना लागलेली नजरबाधा लगेच उतरून जाईल, क्षणात नष्ट होईल आणि तुम्हाला चांगली प्रगती होईल. मुलं हसते खेळते राहतील, आरोग्यदायी राहील, तुमचं घरसुद्धा कायम आरोग्यदायी राहील, प्रगतिशील राहील. म्हणून नारळ जरूर उतरवून टाका. तुमचं वाहन असेल, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, त्यावरून सुद्धा एक नारळ जसा आपण घरावरून उतरवणार 7 वेळा, तशाच पद्धतीने घड्याळाच्या दिशेने तो नारळ उतरवून घ्यायचा आहे आणि कोपऱ्याला डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं. एखाद्या झाडाखाली टाकला तुम्ही चालेल, चिमणं पाखरं खातील, त्यांचं पोट भरेल आणि तुम्हाला लाख लाख आशीर्वाद मिळेल. पितृ.